आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एक राष्ट्र एक निवडणूक याविषयी दोन विधेयकं उद्या लोकसभेत सादर करण्यात येणार आहेत. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल संविधान विधेयक आणि केंद्रशासित प्रदेश कायदा विधेयक देखील उद्या संसदेत सादर करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळानं गुरुवारी लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याविषयीच्या विधेयकाला मंजुरी दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहर आणि ग्रामीण पक्ष कार्यालय इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज सकाळी 11:30 वाजता विभागीय कार्यालयाचं उद्घाटन झालं. याप्रसंगी पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. उद्घाटनानंतर वसंतराव देशपांडे सभागृह सिव्हिल लाईन्स इथं दुपारी 1 वाजता अजित पवार आणि सर्व नवनियुक्त आमदारांच्या अभिनंदन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं महामार्गावर राजमार्ग साथी या नावानं नवीन गस्ती वाहनांना सुरुवात केली आहे. ही वाहनं आधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षा उपकरणांनी सुसज्ज असून यामुळे वाहतूक कोंडी कमी व्हायला आणि प्रवास सुरक्षित व्हायला मदत होणार आहे. यात बसवलेल्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून वाहतूक कोंडी, रस्त्यांवरचे खड्डे आणि इतर अडथळे शोधायला मदत होणार आहे. श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके आज भारताच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. दिसानायके यांच्या भेटीमुळे दोन्ही देशांमधील परस्पर सहकार्य अधिक बळकट होण्यास मदत होणार आहे. पुण्यावरून कुंभमेळाव्यासाठी जाणाऱ्या अतिरिक्त गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी मध्य रेल्वे विभागाकडून पुणे ते मऊ जंक्शन दरम्यान अतिरिक्त कुंभमेळा विशेष 12 गाड्या चालवण्याचा निर्णय रेल्वेनं घेतला आहे. या विशेष गाड्यांचा तपशील संगणकीकृत आरक्षण केंद्रांवर आणि IRCTC को-इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. उत्तर, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात येत्या 2 ते 3 दिवसात थंडीची लाट येणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आजही मध्य प्रदेशातील काही भागात जोरदार थंडीची लाट कायम राहू शकते असंही सांगण्यात आलं. पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि ओडिशाच्या काही भागांमध्ये पुढील 2 दिवस थंडीचा वाढता प्रभाव राहील असं हवामान विभागानं सांगितलं आहे. ओमान इथं सुरू असलेल्या महिलांच्या कनिष्ठ आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतीय संघानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल जपानच्या संघाचा 3-1 असा पराभव करत संघानं अंतिम फेरी गाठली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.